दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
रामचंद्र कदम, चिपळूण कोकण.
अ, कुठून आलाय? चिपळूण कोकणवरून. कसं काय या मैदानाला इकडं कोकणात नाही इकडे कसं काय?
हा माझा तिसरा मैदान आहे हा कोका वडगाव हवेलीमध्ये.
होय. बर, काय नाव आहे बैलाचं?
वस्ताद.
वस्ताद. काय सांगाल त्याच्याबद्दल, खासियत काय सांगाल?
काय तर काय या मैदानामध्ये अपेक्षा आमची बैल कुठेतरी गुलाल राहील या अपेक्षा आम्ही आलो.
हां बरोबर. कुणा बरं आज पैरा?
पैरा खोडशीतले आमचे मित्र आहेत आफताबाई सुतार म्हणून, त्यांच्या नियोजनाखाली आम्ही आलो आहे.
बर
त्यांनी पैरा केला आहे.
बर बर. काय नाव म्हटलं बैलाचं?
वस्ताद.
वस्ताद. तर मित्रांनो वस्ताद कोकण कोकणातून दाखल झाला आहे वडगाव मैदानात. तुम्हाला शुभेच्छा दादा. दादा नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अमोल काजळे, मावळ.
कुठून आलाय? मावळवरून. कधी निघाला होता काय?
दोन वाजता निघालो होतो रात्री.
दोन वाजता निघाला होता.
हम्म.
अं, पावसाबद्दल काय वाटतंय ना, म्हणजे आजचं वातावरण कसं वाटतंय?
वातावरण आता तर आहे बरं आहे, पाऊस कधी येईल सांगता नाही.
कारण अं, फाटी पण व्यवस्थित आम्ही पण बघितलं.
हां, गजापूर बायपूर.
काय नाव आहे बैलाचं? गजा गजा फोर बाय फोर आला मित्रांनो, बघू शकता आपण. आज कोणाबरोबर आहे नियोजन काय?
काय शेटणी केलं.
शेटनी गेलंय का?
हम्म.
तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो गजा फोर बाय फोर पण सुद्धा मैदानात दाखल झाला आहे अतुल बाबा केसरी मैदानात. अं, मित्रांनो नमस्कार.
हा नमस्कार.
अं, काय नाव तुझं?
जीवन पवार, जालना.
कुठून आलाय? जालनावरून. कधी निघाला होता काय?
अ, काल काल परवा दुपारी निघालो होतो तीन वाजता.
होय. कोणाला घेऊन आलाय आज?
अ, आज शंकर.
शंकर. पहिल्यांदा इकडं आलाय का?
हा पहिल्यांदा आलो साताऱ्याकडे.
तीन फेऱ्याच्या मैदानात.
हा तीन फेऱ्याच्या नावावर.
अगोदर क- कुठं पळायचं काय?
हा सेकंद पाठीवर तिकडं.
सेकंड.
हा
कसा पळ कसा आहे काय इकडं काय मग तिकडं?
पळ बै- बैलाचा पळ आता तुम्ही पाच आहे तीन फेऱ्याला, मग कळ कळन तुम्हाला.
हां. आणि आज कोणावर आहे नियोजन काय?
आज अ, का खोटेवाडी ते गाव आहे तिथं करायला आलो आहे भावानं.
हां. एवढ्या लांब यायचं नियोजन कसं केलं होतं काय?
अ, नियोजन अ, आम्ही अगोदर भावाला विचार, ते ओळख होती इकडं साताऱ्याकडं, ते म्हणे एकदा तुमचा बैल चांगला पळतो सेकंद पाटीला, एकदा नक्कीच घेऊन या तीन फेऱ्याला.
हम्म, हम्म. बर बर.
म्हणलं चालतं.
आणि ड्रायव्हर कोण असणार तुमचा आज?
ड्रायव्हर त्यांच्याकडनंच असणार आहे.
त्यांच्याकडनंच.
हा.
तर मित्रांनो बघू बघू शकता आपण शंकरपटात पळणारा हा शंकर बैल तीन फेऱ्याचं मैदान गाजवायला चक्क जालन्यावरून आला आहे. तुला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रतीक गोपने.
अं, आज वडगावच्या मैदानात आलाय, फाटी दाखवले, कसे फाटी आज काय?
फाटी चांगली.
आज कोणाला आणले?
बादल सासवडकरांचा.
तर मित्रांनो सासवडकरांचा बादल देखील वडगावच्या मैदानात दाखल झाला आहे. आज कसं काय नियोजन आहे बादलचं?
ते चांगले.
चांगलं आहे ना?
हां
चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
हां, धन्यवाद.
तर बघू शकता मित्रांनो आपण बादल सुद्धा मैदानात दाखल झाला आहे.